मागील तीन दिवसापासून आम्ही पंढरपूरमध्ये आमची मागील तीन दिवसापासून पंढरमध्ये मी आणि माझी पूर्ण टीम होती आम्ही सहा सोबत भेटलो प्रत्येक ग्रुपमध्ये दे शंभर ते दीडशे लोक होते आणि त्यांच्यासोबत खूप विस्तारपूर्वक चर्चा झाली त्यांच्या मनात जे संभ्रम होते जे प्रश्न होते जे संशय होते ते सगळे त्यांनी आमच्यासमोर ठेवले त्याचे आम्ही उत्तर पण दिला त्यांना आम्ही त्यांना सांगितलं की आमच्या काय प्रोसेस राहील भूसंपादन जर करायचे तर आम्ही कसा पुढे जाणार आमच्या काय पद्धती राहील आणि सोला प पंढरपूरचे सर्व नागरिकांना ज्यांचे कॉरिडोरमध्ये जागा येत आहे संभाव्य कॉरिडोरमध्ये जागा येत आहे त्याने माझी त्यांना माझी हीच विनंती आहे की बुधवारी गुरुवारीपासून आम्ही सर्वे सुरू करणार सर्वेमध्ये आमची टीम आपल्या घरी आपल्या दुकानाला जाईल आणि आपल्याला काही प्रश्न विचारतील प्रश्नपत्रिकाप्रमाणे प्र प्रश्न विचारतील आपण ते प्रत्येक प्रश्नाचे उत्तर द्यावे ते सगळे डेटा सर्वेमधून डेटा आल्या माझ्यासमोर डेटा आल्यानंतर आम्ही प्रत्येकसाठी एक चांगला पॅकेज चांगला पॉलिसी तयार करण्याची आम्ही प्रयत्न करू आणि त्यानंतर आपल्याला टप्प्याटप्प्याने बोलून आम्ही आपल्या स सो, सोबत संवाद साधणार आणि आपले सहमती झाल्यानंतरच आम्ही तो प्रस्ताव तो पॉलिसी आम्ही शासनकडे मान्यतासाठी पाठवणार कॉरिडोरच्या ज्या स्वरूप आहे जे एक्झॅक्ट प्रत्येक पॉईंटवर रुंदी आहे लांबी आहे तो आतापर्यंत आमच्या चर्चा सुरू आहे की किती ठेवायचे काय ठेवायचे तो झाल्यानंतर कॉरिडोरच्या जे एक्झॅक्ट स्वरूप आहे ते वारकरी संप्रदाय नागरिक महाराज मंडळी सर्वांचे सोबत आम्ही चर्चा करूनच आम्ही ते कॉरिडोरच्या एक्झॅक्ट स्वरूप त्या त्यामध्ये काय गोष्ट राहते राहील स प्रत्येक गटासाठी सगळे आम्ही चर्चा करूनच करणार आणि लोकांना दाखवूनच आम्ही पुढे जाणार माझी सर्वांना विनंती आहे की आपण जे सर्वे बुधवारी गुरुवारीपासून होणार त्यासाठी आपण सहभागी व्हावे आम्हाला प्रत्येक प्रश्नचे उत्तर द्यावे त्यानंतर आम्ही सगळे बसून आपल्यासाठी चांगला पॅकेज तयार करू पुन्हा तो आपल्या समोर आम्ही दाखवू आणि आपले समिती आम्ही पुढे जाऊ सर्वांना सोबत घेऊनच सर्वांना विश्वासात घेऊनच आम्ही पुढे जाणार हेच माझ्या आपल्याला सर्व उत्पन्नाचे जे स्त्रोत आहेत आपण ते देखील विचारणार कारण का जो मोबदला द्यायचा आहे त्यानुसारच असणार आहे मग मोबदला जास्त जर जे ओरिजिनल उत्पन्न आहे ते जर त्यानं सांगितलं तर पाठीमागचं त्यांना टॅक्स वगैरे हो अशा गोष्टींचा काही परत होऊ शकतं उत्पन्न मोठ्या प्रमाणावरती असणार आहे मंदिर परिसरातल्या त्या ठिकाणी त्यांना जर खरं उत्पन्न सांगितलं मोबदला त्या पटीत मिळावा म्हणून तर त्यांना पाठीमागचे टॅक्स वगैरे हो ह्या होईल प्रत्येक प्रत्येक टॅक्सची जी मागणी आहे ना टॅक्सचा वेगळा विषय आहे आणि हा वेगळा विषय आहे त्यांनी जे सांगितलं की आम्ही आमच्या उत्पन्न मतलब आमच्या उत्पन्न एवढं आहे तेवढं आहे त्यासाठी जे पण आमच्यासमोर डेटा येईल त्यावर आम्ही का पण काहीच अभ्यास करू ह त्या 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 ना त्याला त्या एक युनिफॉर्मिटी त्यामध्ये आणू आणि त्यानंतर तो आम्ही मोबदला आणि सगळे गोष्टी ठरवणार टॅक्सची त्याचीशी मला निवडते की कुठल्याही प्रकारच्या घेणे नाही कारण टॅक्स इन्कम टॅक्स डिपार्टमेंट आहे त्यांच्या वेगळ्या एक पद्धत आहे सगळे कॅल्क्युलेट करण्यासाठी सर्वेमध्ये म मला जे मला जर कोणी सर्वेमध्ये विचारले की तुम तुमची किती हे आहे पगार आहे मी सांगितलं दोन कोटी तर कुणी त्याप्रमाणे इन्कम टॅक्स डिपार्टमेंट माझ्याकडे नाही येणार ते, ते कागदपत्रवर काम करतात टॅक्स ही कुठल्या प्रकारच्या घेणदेण नाही आहे दहा लाख वीस लाख पन्नास लाख वारकऱ्यांच्या हिशोबानं होतो मात्र पंढरपूरच्या नागरिकांचा ह्या बेसिक ज्या गरजा आहेत त्याचा विचार केला जातो त्यांचे यामध्ये हाल होतो दीड दोन लाखांचं लोकांचं तर त्यासाठी काय यामध्ये प्रामुख्याने काही गोष्टी नाही जसं मी सांगितलं ना की जे आराखडा मी तयार केला होता तो फक्त कॉरिडोरपर्यंत मर्यादित नाही आहे कॉरिडोरबद्दल सगळ्यात जास्त चर्चा झाली पण कॉरिडोरपर्यंत मर्यादित नाही आहे जसं मी सांगितलं की पंढरपूरकडे येणारे जे सात रस्ते आहेत त्याच्या पण आम्ही रुंदीकरण करतो सोळा सतरा ठिकाणी आम्ही पार्किंग मल्टीलेवल पार्किंग करतो कारण पार्किंगचा का खरंच फार मात्र इथे प्रॉब्लेम झालेला आहे अतिक्रमण मोहीमबद्दल मी सांगितलं तर बाकी पंढरपूरचे जे नागरिक आहेत अच्छा हा कॉरिडोरमध्ये स्वच्छतेग स्वच्छतागृह टॉयलेट हे लहान लहान गोष्टी जे शूटून गेले ऐका नाही का नाही ते लहान लहान गोष्टी जे सुटून गेले पण वॉश बेसिन स्वच्छताग्रह टॉयलेट सिक रूम क्लॉकरूम हे सगळे आम्ही त्यामध्ये करणार तो फक्त चर्चामध्ये नाही आला कॉरिडोरची फक्त चर्चा झाली पण हे सगळे गोष्टी समाविष्ट करूनच आम्ही त्यामध्ये हे किमान आता दोन हजार पंचवीस होत आहे किमान दोन हजार पन्नास साठ पर्यंत हे झालं पाहिजे किमान दोन हजार पन्नास साठ पर्यंत आता त्याबद्दल थोडं कॅल्क्युलेशन करूनच सांगावे लागेल किती मी पुन्हा सांगतो की जर मला घर होता त्या ठिकाणी आणि कलेक्टर माझ्याकडे आले होते आणि सांगितले होते की आम्ही हा देऊ ते देऊ आणि खूप चांगल्या पद्धतीने जर सांगून गेले होते तरी सुद्धा जोपर्यंत मी मोबदलावर आणि गाडावर समाधानी नाही झालो असतो तोपर्यंत मी काहीच ना पॉझिटिव्ह आहे ना निगेटिव्ह आहे मी हे ग्रेस धरतो की आम्ही जे पॉलिसी पॅकेज तयार करून त्यांना दाखवणार त्यांची सहमती झाल्यानंतर मी समजू की आम्ही यशस्वी झालो त्यांना बघा पहिल्या टप्प्यात यशच्या आम्ही आम्ही यशस्वी झालो की यशस्वी झालो नाही हे ठरण्याची पहिल्या टप्प्यामध्ये आमचा जे ऑब्जेक्टिव्ह होता की लोकां लोकांमध्ये जे एक संभ्रम पसरला आहे व्हॉट्सअप व्हायरल व्हिडिओ हे व्हिडिओ तो व्हिडिओ ते दूर कर करण्यामध्ये मला वाटतं की आम्ही थोडं यशस्वी झालेले आहोत पण जे बेसलाईन सर्वे आम्हाला करायचे मला असं वाटतं की अस्सी नव्वद टक्के लोक आता बेसलाईन सर्वेमध्ये माहिती देतील आणि त्यानंतर जे ॲक्च्युअल जे आमचे ऑब्जेक्टिव्ह आहे की सर्वांना आम्ही असा मोबदला देऊ की सगळे लोक समाधानी झाले पाहिजे ते पुढचे आम्ही कसा आम्ही परफॉर्म करतो काय करतो त्यावर निर्भर असेल आता कुठल्या प्रकारच्या यश किंवा अपयश आलं नाही ह्या माझ्या हे थोडा इट इज अ लॉंग प्रोसेस एवढा लवकर तर मला नाही होते की आम्ही प्रयत्न करतो पण आम्ही पाहू की डेटा डेटा जे सर्वे मधून येईल ना ते किती कॉम्प्लिकेटेड आहे किती प्रकारचे प्रकल्पग्रस्त आहे कोणाला काय देऊ शकतो ते पॉलिसी तयार किती आम्ही चांगल्या पद्धतीने करू शकलो नियम कानून जे म्हणजे चौकटीत राहून त्यावर थोडा निर्भर होईल की आषाढी वारीला होणार की काय बघा भूसंपादन शहरमध्ये भूसंपादन करणे किती कठीण आहे ना ते आता हे एक महिन्यात मला पण आहे आता ते लोकांना पुन्हा हे पुनर्वसन करण्यासाठी दुसऱ्या लोकांना भूसंपादन करायचे त्याच्या मला तर माझं तर मानस नाही आहे का हां हां नाही नाही तसा माझे माझे आराखडामध्ये तर नाही आहे आमच्या आराखड्यामध्ये आम्ही जे आता प्लॅनिंग केलं आहे तो तसं आहे की कॉरिडोरमध्ये आम्ही सर्वांना उकान देऊ ह ना जर कोणाला मकान पाहिजे ह ना तर आम्ही आतापर्यंत तो आमच्यासमोर नाही आलं की आम्हाला मकान पण द्या कारण परिसर जे मंदिर परिसरमध्ये ज्यांचे मकान आहे त्याच्या त्याचे महत्त्व काय आहे की जे यजमान क्रितेपासून ते पैसे कमवतात तो त्यांच्या उपजीविका त्या साधन तोच आहे आता जर तिथून ते विस्थापित झाले तर त्यांना आम्हाला वेगळा काहीच उपजीविकाचे हे साधन द्यावे लागेल दुसरी जगह मकान दिलं तर ते यजमान कृतेपासून ते कमवू शकणार नाही आणि पुनर्वसनमध्ये आम्ही किती त्यांना प्लॉट देऊ शकतो काय देऊ शकतो त्याबद्दल हे आहे आमच्या आत्तापर्यंत आमचं हेच प्लॅनिंग आहे की लोकांना मोबदला चांगला द्यायचे आणि गाड्या दुकान उकान कुठेतरी द्यायचे दुकान जे द्यायचे ते मोस्टली मध्येच द्यायचे आणि जर त्यानंतर काही लोकांना दुकान देण्याची आवश्यकता झाली तर त्यांच्यासाठी आम्ही नगरपालिकाची जागेवर नगरपालिकाची मालकीची जागेवर शॉपिंग कॉम्प्लेक्स काही बांधून बांधून ग्राउंड फर्स्ट सेकंड फ्लोरवर देऊ आणि वरती पार्किंग करू असा आत्ता एक एकदम ढोबळा आमचा एक हे तयार आहे पण खाजगी लोकांचे पुन्हा भूसंपादन करून आणि त्यानंतर त्यांच्यासाठी हे करून ते सायकल एंडलेस होईल तो करण्याचा आमचा प्लॅनिंग नाही आहे ना